नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंचवीस मार्च वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे अठ्ठावीस, किमान दर साठ, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक दोनशे बारा, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक एकशे चाळीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे तीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पुणे आवक तेवीसशे एकोणावीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक एकवीसशे सहासष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे नऊ, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. धन्यवाद.